मी चाललो शाळेत आणि माझी मम्मी पण चालली शाळेत. आणि
बोल. रोज जायचं म्हणा मी शाळेत,
रो रोज जातो मी, रोज
अभ्यास करतो.
अभ्यास करतो.
मी पण रोज जातो,
यो माझा बा भाव यो माझा
अभ्यास करतो.
हां, भांडणं करतात, झगडा करतो म्हणा मी.
भांडण बा भांडण.
भांडणं करतात,
मी पेनाने लिहितो.
भांडणं करतात
आणि मी बी पेन पेन आणि लिहितो.
आणि असे डिशून करतो, मारतो म्हणून.
दिशुम सा आता फुटून जाईल ना, है ना?
हॅलो, हाय, कसं आहात? माझं यूट्यूब चॅनल आहे. तर आता शाळेत जायची तयारी केली आहे, शाळेत चाललो आहे आम्ही. हे माझे दोन मुलं आहेत, बोलत होते तुम्हाला. तर बघा, आता शाळेत जाणार आहे. बघा का मुलगा तयार झाला आहे, शाळेचे कपडे घालून शाळेत जायचं आहे त्याला.
तेवले विदली
शाळेचं नाव सांगते आहे, केवले विद्यालय.
तेवले शाळा. आणि म्हणजे डान्स बी ते ते तेरा
बक्षीस भेटलं का मग?
पशी बे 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 भेटलं.
काय दाखव, पेन पेन्सिल रबर दाखव.
पेन.
पेन पेन्सिल रबर भेटला आहे, दाखव त्यांना. हे मला बक्षीस भेटलं आहे.
हे माझं आहे,
बक्षीस घेऊन येत आहे ते, त्याला शाळेत भेटलेलं. हे बघा, हे बघा, ते दाखवत आहे.
हे माझं आहे.
<laughs> हे माझं हे बोलते माझं आहे. तर बघा, नक्कीच कसला वाटला माझा व्हिडिओ मला लाईक कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye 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 guys.
Bye bye guys.
आता आम्ही चाललो आहे शाळेला.
चाललोय चाललोय.
बघा, मी घरी आले.
हॅलो, हाय, नमस्कार. मी संध्या बोलते.
बघा,
माझं यूट्यूब चॅनल आहे. तर बघा, मुलांना सोडून मी शाळेतून आली आहे घरी.
घरी आले आहे शाळेतून सोडून मुलांना घरी आली आहे.
तर तुम्ही कशा आहात? बरंच असाल.
घर आहे. कसं आहात?
माझं यूट्यूब चॅनल आहे.
बरं
मला ओळखतात ओळखता असाल ना तुम्ही?
आहे. चला आता मी जाऊया, आपल्या घरात कामं आहे.
तर मला लाईक सबस्क्रायबर करायला विसरू नका.
मला कसं वाटतं
माझा चॅनल आहे संध्या यूट्यूब चॅनल.
करायला करायचं.
बोलत चला, कमेंट करत चला, लाईक करत
रोज मी व्हिडिओ टाकते, शॉर्ट व्हिडिओ, लाईव्ह पण येते. लाईक सबस्क्रायबर करत चला, लाईक करत चला माझ्या व्हिडिओवरती.
चला, चला
व्हिडिओवरती लाईक होत नाही माझे जास्त, सहा सातच होतात फक्त. का एवढ्यांनाच आवडतं का माझे व्हिडिओ?
बोलत चला, बोलत चला.
लाईक करत चला पटापट, मला लाईक करत चला, सबस्क्रायबर करत चला.
मुलांना सोडून आले आहे मी शाळेत. हो, शाळेतून सोडून आले आहे.
दीडशे फक्त सबस्क्रायबर आहे माझे.
आता घरी आले आहे मी.
व्हिडिओ बघा मी किती टाकले, साडेचारशे व्हिडिओ आहेत माझे यूट्यूबला.
तर बघा,
सबस्क्रायबर माझे किती कमी आहेत.
घरी काम खूप ब्लाऊज शिवायचं आहे.
सबस्क्रायबर वाढायला पाहिजे ना माझे. सबस्क्रायबर करत चला तुम्ही, तुम्ही लोक मला सपोर्ट करत चला, माझी एवढीच इच्छा आहे.
ब्लाऊज बाहेरच्या लोकांचे ब्लाऊज पण येतात मला, ब्लाऊज शिवते.
यूट्यूब फॅमिली आहे माझी तुम्ही,
माझे हे आजचे रोजचं माझं रुटीन हेच असते, कामं वगैरे
तर मला सपोर्ट करत चला, माझं एवढंच सांगणं आहे. आणि माझे व्ह्यू पण जास्त होत नाहीत, हजारच्या आतच होतात, तीनशे चारशेच व्ह्यू होतात, पुढे जातच नाही माझे.
मुलांना घरात शाळेत सोडायचं. मुलाचा ब्लाऊज आला तर ब्लाऊज टाकतो, शिवत बसते. माझी ही रोजची रुटीन असते रोजची.
का आवडत नाही का माझे व्हिडिओ? मला कमेंटमध्ये सांगत चला.
तर माझ्या माझ्या चॅनलला कमेंट करत चला, लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला.
तुम्हाला जसं पाहिजे तसं मी टाकत चा टाकत जाईन. आता नाचून पण टाकले आहेत व्हिडिओ कितीतरी मी, त्याच्यात पण व्ह्यूज नाही जास्त.
कमेंट लाईक करत नाही आहे माझ्या चॅनलला जास्त.
एकात तर काय एक एकशे तेरा एकशे वीस असेच आहेत.
व्हिडिओ किती टाकते मी रोज, शॉर्ट व्हिडिओ रोज टाकते, चार चार पाच पाच व्हिडिओ असतात.
एक पण वन के होत नाही माझे व्हिडिओ. का माझ्या व्हिडिओ आवडत नाही का तुम्हाला?
ला लोक लाईक करत नाही मला, लाईक करत नाही, कमेंट करत नाही, सबस्क्राईब पण पण करत नाही.
हां, बोलत चला आणि सांगत चला मला याच्यामध्ये कमेंटमध्ये सांगा माझा व्हिडिओ कसं आहे ते काय ते नक्कीच सांगत चला.
व्ह्यूज पण येतात पण कमीच येतात, व्ह्यूज पण जास्त होत नाही, हजारच्या वर होतच नाही माझे व्ह्यूज, कमीच होतात.
माझी यूट्यूब फॅमिली आहे तुम्ही,
असं करू नका. तुम्ही पण माझी यूट्यूब फॅमिली आहे, मी पण तुमचं एक पार्टनरच आहे ना.
तर बोलत चला, माझं एवढंच सांगणं आहे. आणि माझा आजचा ब्लॉग आहे माझ्या मुलांवरती, तर मुलांचा मी रेकॉर्ड केलेला आहे, बघत चला, लाईक करत चला, सबस्क्राईब करत चला, हे माझं एवढंच सांगणं आहे.
मला बी समजून घ्यायचा, नवीनच आहे मी पण, आणि इथून पुढे टाकत चालले ना मी, तर तसं आता यायला तसं तसं टाकत चालली आहे, तर मला सपोर्ट करत चाला तुम्ही लोक. असं एवढं हे करू नका, मला स्मॉल मानू नका.
आणि कमेंट नक्कीच करा मला.
लाईक कमेंट करत चला, बाकी काही नाही.
बाय बाय, हॅलो, नमस्कार, बाय बाय, नमस्कार,
सबस्क्राईब करत चला माझ्या चॅनलला,
बाय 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 बाय,
असं एवढंच माझं सांगणं आहे. धन्यवाद, बाय बाय.
बोलत चला.